अंतराळात अडकलेल्या सुनीता_विल्यम्स आणि बुच_विल्मोर यांच्यासाठी आजचा दिवस विशेष ठरला. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात गेल्या काही दिवसांपासून असलेल्या या दोघांना क्रू टेन मोहिमेतील नव्या सहकाऱ्यांनी भेट दिली. मोठा दिलासा देणारा या घटनेबद्दल जाणून घेऊया सविस्तर रिपोर्ट.
गेल्या काही दिवसांपासून अंतराळात अडकून पडलेल्या सुनीता_विल्यम्स आणि बुच_विल्मोर यांच्यासाठी एक आनंदाची बातमी. स्पेस एक्सच्या क्रू टेन मोहिमेतील अंतराळवीर I S एसवर यशस्वीरित्या पोहोचले. स्थानिक वेळेनुसार सोळा मार्चच्या सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी Falcon nine rocket Crew Dragon अंतराळयान I S एसवर नेले. डॉकिंगनंतर अंतराळयानाचे हॅच उघडण्यात आले आणि सुनीता_विल्यम्स व बुच_विल्मोर यांनी नव्या सहकाऱ्यांची गळाभेट घेतली. त्यांनी उत्साहात जल्लोष केला, एकमेकांना मिठ्या मारल्या आणि अंतराळातील या ऐतिहासिक क्षणाचा आनंद साजरा केला. गेल्या काही दिवसांपासून सुनीता आणि बुच I S एसमध्ये एकटे होते. मात्र आता त्यांना नवे सहकारी मिळाले असून पुढील काही दिवस ते त्यांना I S एसची माहिती देणार आहेत. मात्र थरार अजून संपलेला नाही. या आठवड्याच्या अखेरीस हवामान अनुकूल असल्यास सुनीता आणि बुच हे स्पेस एक्स कॅप्सूलद्वारे पृथ्वीवर परतणार आहेत. नासाच्या माहितीनुसार बुधवारपूर्वी त्यांचे पृथ्वीवर आगमन होण्याची शक्यता आहे. त्यांचा प्रवास सुरळीत होईल का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
सुनीता_विल्यम्स आणि बुच_विल्मोर यांच्या परतीच्या प्रवासाबाबत आता संपूर्ण जगाचा नजारा खिळला आहे. स्पेसएक्स आणि नासा यांच्या सहकार्याने हा महत्त्वाचा टप्पा पार पडणार आहे. त्यांच्या सुरक्षित परतीसाठी आपण सर्वजण प्रार्थना करूया. अशाच आणखी अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.